नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये. मित्रांनो, लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने आज आपण बाप्पांच्या आवडीचे modak बनवणार आहोत. तसे पाहता modak तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे बनवता येतात, पण आज आपण तळणीचे modak बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात modak बनवायला.
यासाठी मी घेतलेले आहे अर्धी वाटी रवा, पाऊण वाटी साखर. ही साखर मी मिक्सरमधून बारीक दळून घेतलेली आहे. 1 वाटी खोबरं किस, 3 चमचे साजूक तूप, 1 चमचा इलायची पूड, 2 वाटी मैदा. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता आणि पाव चमचा मीठ. सर्वप्रथम आपण मोदकाच्या पारीसाठी लागणारी कणिक मळून घेऊ. यासाठी मैद्यामध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून ॲड करून घेऊ व मीठ ॲड करून चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ. आता हाताने तुपामुळे झालेले पिठाचे गोळे बारीक करून घेऊ व घट्ट अशी कणिक मळून घेऊ. कणिक मळून झालेली आहे. आता ही कणिक आपण 15 मिनिट झाकून ठेवू. आता आपण मोदकाचं सारण बनवूयात. त्यासाठी सर्वप्रथम एका पॅनमध्ये 1 चमचा तूप ॲड करूयात. तूप गरम झाल्यावर रवा ॲड करूयात आणि गॅसची फ्लेम लो करून रवा 2 ते 3 मिनिट छान भाजून घेऊयात. रवा छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये खोबरं किस ॲड करूयात आणि हे मिश्रण 2 मिनिट भाजून घेऊयात. रवा आणि खोबरं किसचं मिश्रण भाजून तयार आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक काढून घेऊयात. आता यामध्ये पिठी साखर आणि विलायची पूड ॲड करून मिश्रण एकजीव करून घेऊयात.
मोदकाचं सारण बनवून तयार आहे. आता झाकून ठेवलेली कणिक एकदा मळून घेऊयात. एक मोठ्या आकाराचा गोळा घेऊन त्याची थोडा मैद्याचा वापर करून पोळी लाटून घेऊयात. आता वाटीचा वापर करून अशा पद्धतीने छोट्या साईजच्या लाटा कट करून घेऊयात. आता या लाटीला आपण बोटाला थोडा मैदा लावून व्यवस्थित कडा घालून घेऊयात. यामध्ये एक चमचा सारण भरून अशा प्रकारे मोदकाच्या सर्व कळ्या जवळ करत करत मोदकाचं तोंड बंद करून मोदक वळून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर असा modak बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण सर्व modak बनवून घेऊयात. आपले सर्व modak बनवून तयार आहेत. जर थोडं सारण उरलं तर ते आपण गणपतीच्या आरतीमध्ये प्रसाद म्हणून वापरू शकतो. आता आपण modak तळून घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम लो करून आपण modak तळायला सुरुवात करूयात. Modak तळताना त्यावर झाऱ्याच्या सहाय्याने अशा प्रकारे तेल टाकायचे आहे, जेणेकरून modak व्यवस्थित तळल्या जातात.
तुम्ही बघू शकता मोदकाला थोडा खरपूस रंग आलेला आहे. आता हे मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व अशाच प्रकारे सर्व मोदक तळून घेऊयात. आपले खुसखुशीत व स्वादिष्ट तळणीचे मोदक बनवून तयार आहेत.
तर मग तुम्ही पण हे तळणीचे मोदक बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.